जलजीवन मिशनमध्ये 1.5 कोटीचं काम करूनही बिल अदा न केल्यानं तसंच या कामासाठी काढलेल्या 60 लाखांच्या कर्जाचे हप्ते भरू न शकल्यानं कर्जबाजारी झालेला तरुण कंत्राटदारानं आत्महत्या केल्याची घटना दुर्दैवी आहे. राज्यातील विविध विकास कामांमध्ये गुंतलेल्या कंत्राटदारांची सुमारे 90,000 कोटी रुपयांची थकबाकी राज्य शासनाकडे प्रलंबित आहे. पैसे मिळत नसल्यानं कंत्राटदार कंगाल झालेत. शासनानं झालेल्या कामाचे पैसे अदा करावेत यासाठी दोन वेळा नोटीस पाठवली, मात्र शासनाकडून त्याला केराची टोपली दाखवण्यात आली आहे. कंत्राटदारांची थकबाकी लवकरात अदा करावी या मागणीसाठी आता मुंबई उच्च न्यायालयात याचिका दाखल करणार असल्याचं बिल्डर्स असोसिएशन ऑफ इंडियाच्या पदाधिकाऱ्यांनी स्पष्ट केलं आहे. तसंच मुंबईत तीव्र स्वरूपाचं धरणं आंदोलन करण्याचा इशाराही यावेळेला देण्यात आला. सांगलीच्या वाळवा तालुक्यातील तांदुळवाडी तांदूळ येथील हर्षल अशोक पाटील यांनी कर्जबाजारी होऊन आपली जीवनयात्रा संपवली. हर्षल पाटील यांना श्रद्धांजली वाहण्यासाठी बीएआयच्या वतीनं शोकसभेचं आयोजन करण्यात आलं होतं.
Anna Jadhav, Builders Association of India Maharashtra राज्याचा अध्यक्ष आहे. आज 3-4 वर्षापासून जे बिल्डर्स कॉन्ट्रॅक्टर्सचे जे पैसे, बेसिकली गव्हर्नमेंट कॉन्ट्रॅक्टरचे पैसे आहेत 90,000 कोटी आहेत. आम्ही 10 जूनला हायकोर्टाच्या वकिलाकडून नोटीस दिलेली आहे, त्याचं उत्तर नाही आलं म्हणून दुसऱ्यांदा आम्ही दुसरी नोटीस पाठवले. आता ती तारीख 18 जुलैला संपलेली आहे. 10 जुलैला पहिली दिलेली, नंतर 10 जूनला दिलेली आहे, नंतर दुसरी लिगल नोटीस दिलेली आहे, पण त्याचंही काही उत्तर नाही आल्यामुळे आता आम्ही सगळ्या कॉन्ट्रॅक्टर ठरवलेलं आहे की हायकोर्टात गेल्याशिवाय पर्याय नाही आहे, कारण आम्हाला आज कोणी विचारायला तयार नाही. आज साधारण बजेट बघितलं महाराष्ट्राचं मागच्या वर्षाचं 24-25चं 6.5 लाख करोड होतं. आता काय जे योजना वाढले, लाडकी बहीण जे काही दुसरे वाढले, त्यांना 60-70 हजार कोटीचा बोजा वाढलेला आहे. त्याच्यामुळे आता 25-26चं जे बजेट आहे महाराष्ट्राचं 7,25,000 कोटीचं आहे. पण तसं बघितलं तर 50% 3-3.5 कोटी तर गव्हर्नमेंटच्या पगारी पेन्शनमध्ये जातं. आता आणि दररोजच्या दररोज नवीन नवीन योजना निघायला लागलेत, नवीन नवीन कामं निघायला लागलेत, मागचे पैसे देत नाहीत, पुढच्या कामाचं प्रोव्हिजन नसतं आणि कामं काढत चाललेत. आम्ही गव्हर्नमेंटला निवेदन करतोय की नवीन कामं काढण्याच्या अगोदर पहिले गव्हर्नमेंटची थकबाकी पूर्ण करा, त्याच्यानंतर तुमची नवीन कामं काढत असाल त्या कामाच्या पैशाची जी व्यवस्था करा, मग नवीन कामं काढा. काय होतं हल्ली कामं काढत चाललेत, योजना होत चाललेत, पण पैसे मिळत नाही आहे. त्याच्यामुळे आज यंग जनरेशनचं जे हर्षल पाटलांनी केलेलं आहे हे फार दुःखद आहे. आम्हाला सगळा शॉक बसलेला आहे की आपण आज म्हणतो की भारतामध्ये बिल्डर्स असोसिएशन ऑफ इंडिया ही दुसरी संस्था आहे ॲग्रिकल्चरनंतर, याच्यामध्ये 8 कोटीपेक्षा लेबर काम करतं, एवढं एम्प्लॉयमेंट देतं, एवढं आपण गव्हर्नमेंटला सहकार्य करतो. गल्ली ते दिल्लीमध्ये आज कामं होत जातात. आज भारत आजच्या डेटला चौथ्या नंबरला आहे. आपण जपान आणि युकेला पण मागे टाकलेलं आहे. आज आपण बघतो की 3 ट्रिलियन येत्या 2-3 वर्षात होईल आणि त्याच्यामध्ये आपण 3 नंबरला येऊ म्हणते. आज प्रधानमंत्री आवास योजना 3 कोटी घरं बांधण्याचं प्रयत्न, नवीन योजना आले, कामं वाढत चाललेत. आज नॅशनल हायवेचा स्पीड जर बघितला तुम्ही 40 किलोमीटर पर डे आहे. हे 10 वर्षापूर्वी पर्यंत 10 ते 12 होतं. कामं वाढत चाललेत, नॅशनल लेवलला कामं होत राहिलेत, पण तुम्ही जर नॅशनल लेवलचे जेवणचे असते तिथं पैसे मिळतात, पण महाराष्ट्र स्टेटमध्ये पैसे मिळत नाही. ही दुःखाची गोष्ट आहे. आपण म्हणतो डेव्हलपमेंट चाललं आहे नेशनचा, जोरात चाललेलं आहे. गडकरी साहेब म्हणते माझ्याकडे पैशाचा काही प्रॉब्लेम नाही आहे. हे नॅशनल लेवलला एकदम ओके चाललं आहे, पण महाराष्ट्रामध्ये जे कामं चाललेत ते थकबाकी होत चाललेली आहे. मागे जसं चेअरमन साहेबांनी सांगितलं की बजेट नसताना कामं काढले जातात, त्याच्यामुळे हा मोठा प्रॉब्लेम येऊ लागला आहे. दुसरी गोष्ट म्हणजे आज जे कामं झालेत, आता टेक्नॉलॉजी वाढत चाललेली आहे, मशिनरी वाढत चाललेली आहे, त्याच्यामुळे कामं फास्ट चाललेत. पहिले तर जे 3 वर्ष 4 वर्षाचे काम होतात वर्षामध्ये होतं, 1.5 वर्षात होतं. त्याच्यामुळे जे बजेट आहे ते बजेट फास्टमध्ये कामं होत चालल्यामुळे बजेट कमी पडतो. नॉर्मली बजेट काम करत असताना 2 वर्ष 3 वर्षाचं बजेट केलं जातं, पण आता हल्ली कामं 2 वर्षाचे कामं 1 वर्षात होते, त्याच्यामुळे बजेटचा प्रॉब्लेम होत चाललेला आहे. हा ते सगळ्यांनी ॲग्री केलेलं आहे, हे मुलाखती पण दिलेलं आहे.
नाही, आता राज्यभरात साधारण किती कॉन्ट्रॅक्टर्स आहेत आणि तुम्ही म्हणता तसं किती नेमकी थकबाकी आज घडीला आहे?
हजारो कॉन्ट्रॅक्टर, सर, आता नंबर देणं चुकीचं आहे, कारण सगळ्या जिल्ह्यातून सगळं गव्हर्नमेंट कॉन्ट्रॅक्टर काम करतात. आज तागायत 90,000 कोटी थकबाकी राहिलेली आहे. आम्ही मुख्यमंत्री फडणवीस साहेबांना पत्र पाठवलेलं आहे, उपमुख्यमंत्री अजितदादांना पण पाठवलं आहे, शिंदे साहेबांना पाठवलं आहे, जवळ 29 लोकांना कॅबिनेट मिनिस्टरपासून सगळ्यांना पत्र दिलेलं आहे, पण त्या पत्राची कोणी गंभीर दखल घेत नाही आहे, ना आम्हाला कोणी विचारत नाही. आज तागायत कॉन्ट्रॅक्टरचा कोणी वालू नाही. कॉन्ट्रॅक्टर म्हणजे काय हाडूसपुडू झालेलं आहे, म्हणजे की येते म्हणजे आपण जसं काय भीक मागतोय, भीक मागत नाहीये, आम्ही केलेल्या कामाचे पैसे मागतोय.
आता पुढची भूमिका काय असणार?
पुढची भूमिका आम्ही हायकोर्टात जाणार आहे आणि एक मोठं आंदोलन महाराष्ट्राच्या सगळ्या कॉन्ट्रॅक्टरकडून मुंबईमध्ये जाऊन करणार आहे. आज देशाला डेव्हलप करणाऱ्या माणसाला पैसे मिळत नाहीत, कॉन्ट्रॅक्टरला पैसे मिळत नाही, त्याच्यामुळे ते लेबरला पैसे देता येत नाही. आम्हाला थकबाकी झाल्यामुळे गव्हर्नमेंटचे जे काही बँकेचे लोन आहेत, लोन करता येत नाही. आमच्या प्रॉपर्टी आम्ही मॉर्गेज केलेलं आहे. आज आम्ही कंगाल झालेलं आहे, ही परिस्थिती झाली आहे कॉन्ट्रॅक्टरची.
सर, अनेक येणं थकले आहेत सरकारकडनं, अनेक पैसे यायचे कॉन्ट्रॅक्टर्सचे थकलेले आहेत. काय नेमकी परिस्थिती आहे? आज हर्षदला आपण गमावलं आहे.
सर, अत्यंत भीषण परिस्थिती आहे आणि कॉन्ट्रॅक्टरनी आपलं सर्वस्व पणाला लावून हे सरकारी कामं केलेली आहेत, पण काही काही कॉन्ट्रॅक्टरची काही वर्षापासूनची सुद्धा देणी थकलेली आहेत. काहींची वर्षापासून, काही 2 वर्ष 3 वर्ष अशी सुद्धा लोकांचे पैसे अडकलेले आहेत आणि प्रत्येक कॉन्ट्रॅक्टर हा अत्यंत अडचणीमध्ये आहे. सगळ्यांनी आपले घरदारं दान ठेवून, घरातले दागिने वगैरे गहाण ठेवून कसं तरी काम चालवलेलं आहे. आज पैसे मिळतील, उद्या पैसे मिळतील म्हणून, पण शेवटी आता कॉन्ट्रॅक्टर पुढे काही पर्याय राहिलेला नाही आणि त्यामुळेच हर्षल पाटील सारख्या घटना या ठिकाणी घडायला सुरुवात झालेली आहे आणि ही परिस्थिती अशीच चालू राहिली सरकारकडून तर याच्यापेक्षा सुद्धा या घटना भयंकर यांच्या प्रमाणात वाढ होईल असं मला वाटतं.
हर्षदच्या आत्महत्येनंतर आता सरकारकडनं स्पष्टीकरण आलेलं आहे. अजितदादा काय बोलले ते तुमच्यापर्यंत पोहोचले. आता तुमचं काय म्हणणं आहे?
सर, अजितदादा ह्या संवेदनशील प्रश्नावरती आणि हा एक तरुण होतकरू उद्योजक यांनी काम करून, विकासाचं काम करून सुद्धा स्वतःचा जीव दिलेला आहे आणि आपण एकतर क्षुल्लक या सबकॉन्ट्रॅक्टर होता आणि त्याचा आमच्याकडे काही त्याची नोंद नाही वगैरे अशा पद्धतीने स्टेटमेंट करून हे कार्य ठेकेदारांच्या जखमावर मीठ चोळण्याचं काम त्यांनी केलेलं आहे. आणि त्यांच्याकडून असंही एक स्टेटमेंट मी आता वाचले की कॉन्ट्रॅक्टरची कुठल्याही प्रकारची बिलं थकीत नाहीत म्हणून. आज साहेब इथं स्वतः देवेंद्र फडणवीस टीव्हीवरती कबूल करतात 50,000 कोटी. आम्ही लोकांकडून आता चीफ इंजिनियरकडून आम्ही मागवलेले सगळं की तुमच्याकडे किती देणी आहेत कॉन्ट्रॅक्टरची, त्यांचे लेटर आमच्याकडे 3-3 4-4 हजार कोटी एकेका चीफ इंजिनियरनी पत्र दिलेलं आहे. तर सरकारकडची जी येणारी स्टेटमेंट आहेत आता हर्षल पाटलाच्या मृत्यूवरती अत्यंत साहेब दुःखदायक आहेत आणि खूपच क्लेशदायक आहेत. म्हणजे
राज्यभरातल्या किती कॉन्ट्रॅक्टर्सचे आणि किती पैसे अडकलेत अशा पद्धतीने?
साधारण आता 90,000 कोटीचा आकडा समोर आलेला आहे साहेब. सगळ्या विभागाची जी देणी आहेत सरकारकडे थकलेले पैसे जे आहेत ते साधारण 90,000 कोटीपर्यंत आहेत.
बरं, लाडकी बहीण योजनेचा काय याच्यामध्ये वाटा दिसतोय का तुम्हाला?
सर नक्कीच आता तुम्ही एखादं खर्चाचं अकाउंट उघडलं आणि तिकडे पैसे डायव्हर्ट झाले तर ते कुठनं देणार आहे, येणारे इन्कममधून. मी तर आता सांगितलं सर की कुठेही पैशाची गरज पडली तर कॉन्ट्रॅक्टरच्या पैशावर डल्ला मारला जातो आणि ते पैसे डायव्हर्ट केले जातात. आणि तशाच पद्धतीचं ह्या लाडकी बहीण योजनेचं सुद्धा आमच्यावर खूप परिणाम होतोय. ते पैसे जर तिकडे गेले नसते तर ते आमच्या कॉन्ट्रॅक्टर बंधूंना पैसे मिळाले असते. आता पैसे सरकारकडून 5% 10% सर तुम्ही विचार करा, 10% पैसे म्हणजे काय, ते तर म्हणजे आमचे GST BST भरायलाच ते पैसे पुरत नाहीत.
जयंत पाटलांनी एक स्टेटमेंट केलं होतं, त्याचा प्रचिती आता यायला लागली का?
जयंत पाटील हे स्वतः सांगली जिल्ह्यातीलच आहेत आणि मला वाटतं हे सुद्धा प्रकरण हर्षल पाटील सुद्धा बहुतेक त्यांच्या मतदारसंघातीलच असू शकेल, पण त्यांच्या जिल्ह्यातला नक्कीच आहे. आणि त्यांनी जी भविष्यवाणी केली होती की भविष्यामध्ये शेतकऱ्यासारख्या कॉन्ट्रॅक्टरच्या सुद्धा आत्महत्या होतील आणि त्याला सुरुवात झालेली आहे साहेब. याच्यामध्ये आता जर सरकारने असाच दृष्टिकोन कॉन्ट्रॅक्टरविषयी ठेवला तर याच्यामध्ये निश्चितपणे या आत्महत्यांमध्ये वाढ होणार आहे साहेब, 101%.
सर, कधीपासूनचे हे पैसे थकलेले आहेत आणि सरकारकडे तुम्ही काय पाठपुरावा केलाय, आता सरकारचं काय म्हणणं आहे?
आम्ही साहेब गेल्या 1-1.5-2 वर्षापासून सारखं निवेदनं, धरणं आंदोलन, आम्ही सरकारच्या पाठीमागे खूप अनेक पद्धतीने प्रत्येक मंत्र्याची भेट घेणं, त्या ठिकाणी ते सेक्रेटरीची संबंधित खात्याच्या सेक्रेटरीची भेट घेणं आणि अलीकडे आम्ही एक महिन्यापासून बिल्डर असोसिएशनतर्फे आम्ही हायकोर्टाच्या वकिलामार्फत नोटीस दिली, त्याची वाट बघितली, ते परत आम्ही त्यांना रिमाइंडरची नोटीस दिलेली आहे, त्याची पण त्यांनी काही दखल घेतलेली नाही आहे. त्याच्यामुळे आता बिल्डर असोसिएशन ऑफ इंडियाने हायकोर्टामध्ये केस दाखल करण्याचा आम्ही निर्धार केलेला आहे.
बरं.